नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र सांगवी रेल्वे यवतमाळ दोन मार्फत विशेष कापूस प्रकल्पांतर्गत जागतिक कापूस दिनानिमित्त एकदिवसीय कार्यशाळा नुकतीच मौजा वेणी खुर्द, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. भारतीय कृषी अनुसंधान परिषद अंतर्गत केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर यांच्या अंतर्गत कापसाच्या उत्पादन क्षमतेमध्ये वाढ करण्याच्या दृष्टीनं राज्यामध्ये विशेष कापूस प्रकल्प राबविण्यात येत आहे. कृषी पर्यावरणीय झोन तंत्रज्ञानाचं लक्ष करून कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठी सर्वोत्तम पद्धतींचे मोठ्या प्रमाणात प्रात्यक्षिक अंतर्गत उच्च घनता लागवड प्रणालीवर एन एफ एस एम अंतर्गत कार्यशाळा आयोजित केली होती. या कार्यशाळेला अध्यक्ष म्हणून लाभलेले अक्षय गोसावी, उपविभागीय कृषी अधिकारी पुसद, विजय मुकाडे, तालुका कृषी अधिकारी पुसद, धनराज बोंडे, प्रदेश व्यवस्थापक राशी सीड्स, श्री पंडितराव मस्के, सरपंच वेणी, संजयराव भोणे, ग्रामपंचायत सदस्य, अक्षय इंझाळकर, विषय विशेषज्ञ कृषीविद्या, डॉक्टर विपुल वाघ, विषयतज्ज्ञ पीक संरक्षण, वासुदेव चांदूरकर, विषयतज्ज्ञ विस्तार शाखा, Anant Ambhore Y P two, Manish Darekar Y P one, Nilesh Kharde तंत्रज्ञान सहाय्यक, तसंच प्रगतिशील शेतकरी रवींद्र पुंड उपस्थित होते. या कार्यशाळेमध्ये प्रस्तावना वासुदेव चांदूरकर यांनी केली. तसंच अक्षय इंजाळकर आणि डॉक्टर विपुल वाघ यांनी सविस्तर प्रकल्पाची माहिती देऊन H D P S cotton shredder आणि कापूस पिकातील न्यूमॅटिक प्लांटला प्रोत्साहन देण्यासाठी सविस्तर माहिती देऊन गळफांद्या काढणं आणि शेंडा खोडणं आणि वाढ रोधकाचा वापर करून वाढ व्यवस्थापन करून उत्पादन कसं वाढवायचं या संदर्भात मार्गदर्शन केलं. तसंच कापसातील कमी अंतर आणि एच डी पी एस तंत्रज्ञान, एकात्मिक रोग आणि कीड व्यवस्थापन याबद्दल माहिती दिली. तसंच विजय मुकाडे यांनी कृषी विभागाच्या योजनाविषयी माहिती दिली. तर अध्यक्षीय भाषणात अक्षय गोसावी यांनी कापूस पिकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून उत्पादनात वाढ करावी असं आवाहन शेतकऱ्यांना केलं. यानंतर सर्व मान्यवरांनी आणि शेतकऱ्यांनी एच डी पी एस आणि सी ए प्रात्यक्षिक कापसाच्या शेताला भेट दिली आणि शेतकरी आणि सर्व मान्यवरांकडून प्रश्नोत्तरांची देवाणघेवाण करण्यात आली. या कार्यशाळेला मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. या कार्यशाळेचं संचालन अनंत आंभोरे तर आभार प्रदर्शन मनीष दरेकर यांनी केलं.